नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके. मातृगंधच्या सणांच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत होळी पौर्णिमा. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला होळी पौर्णिमा असे म्हणतात. होळीच्या दिवशी पुरणाची पोळी करतात हे आपल्याला माहीत आहे. संध्याकाळी एका मोकळ्या जागी खड्डा खणतात, त्यात लाकडे रचून मोठा ढीग करतात व तो पेटवतात. या होळीची लोक पूजा करतात आणि तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. फाल्गुन वद्य पंचमीला रंगपंचमी म्हणतात. गोकुळात कृष्ण व गोपी रंग खेळत, त्याची आठवण म्हणून या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. पण आता बऱ्याच ठिकाणी होळीच्या दुसऱ्या दिवशीच रंग खेळतात. बंगालमध्ये होळीला दोला यात्रा म्हणतात. फाल्गुन शुद्ध चतुर्दशीला घरचा यजमान उपास करतो. सकाळी कृष्णाची आणि संध्याकाळी अग्नीची पूजा करतो. कृष्ण मूर्तीवर गुलाल उधळतो. घराबाहेर गवताची एक मनुष्याकृती जाळतात. ओरिसातही दोलोत्सव असतो. ओरिसात चैतन्य महाप्रभू हे महान कृष्ण भक्त होऊन गेले. त्यांच्या पंथातील लोक या दिवशी कृष्णाच्या मूर्तीची मिरवणूक काढतात आणि गुलाल उधळतात. गोव्यात होळी पेटवत नाहीत, पण एक झाड फांद्या तोडून एका खड्ड्यात उभे करतात, त्याला आंब्याच्या डहाळ्या बांधतात, मग त्या होळीला हळदी कुंकू वाहून नारळ फोडतात. मद्रास म्हणजे आताच्या चेन्नईमध्ये शंकराच्या देवळासमोर होळी पेटवतात. शंकराने मदनाला जाळून टाकले होते, त्या कथेची आठवण म्हणून असे करत असावेत. होळी पौर्णिमेच्या अनेक कथा आहेत. हिरण्यकश्यपू राक्षसांचा राजा होता. तो देवांचा द्वेष करी, पण त्याचा मुलगा प्रल्हाद श्री विष्णूची भक्ती करी. हिरण्यकश्यपूला हे आवडत नसे. त्याने प्रल्हादाला खूप शिक्षा केली. त्याला विष दिले, उकळत्या तेलात टाकले, डोंगरावरून ढकलून दिले. अनेक प्रकारांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण देवाने प्रत्येक वेळी प्रल्हादाला वाचवले. हिरण्यकश्यपूला होलिका नावाची एक बहीण होती. विस्तव तिला जाळू शकत नसे. होलिकेने अशी युक्ती काढली की गंमत म्हणून लाकडाचा ढीग करून तिने त्यावर बसायचे. प्रल्हादला कौतुकाने आपल्या मांडीवर बसवून घ्यायचे. मग ती लाकडे पेटवून द्यायची. होलिकेला काही होणार नाही, पण प्रल्हाद मात्र जळून जाईल. प्रत्यक्षात मात्र होलिका जळून गेली आणि प्रल्हादाला काही झाले नाही. दुष्ट होलिकेच्या नाशाची आठवण म्हणून दरवर्षी होळी पेटवतात. दुसरी कथा आहे पूतना राक्षसीची. गोकुळात वाढत असलेल्या बाळकृष्णाला मारण्यासाठी कंसाने पूतनेला पाठवले होते, पण बाळकृष्णानेच त्या दुष्ट राक्षसीला ठार मारले. त्याची आठवण म्हणून होळी पेटवतात. तिसरी कथा आहे मदन दहनाची.
तारकासूर नावाच्या राक्षसाचा वध शंकराचा मुलगा षडानन याच्या हातून होणार होता. पण शंकराची पत्नी सती हिने आपले वडील दक्ष यांच्याकडून अपमान झाल्याने यज्ञात उडी मारून प्राणत्याग केला. मग शंकर वैराग्य येऊन तपश्चर्या करत बसले. सतीने नंतर हिमालयाची मुलगी पार्वती म्हणून जन्म घेतला. पार्वती त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करत होती. शंकर पार्वतीचे लग्न होऊन षडाननाचा जन्म लवकर व्हावा म्हणून देवांनी मदनाच्या मदतीने शंकराचे तप थांबवायचे ठरवले. मदन आपल्या बाणांनी माणसाच्या मनात प्रेम निर्माण करतो, पण शंकराच्या बाबतीत मदनाने तसा प्रयत्न करताच शंकरांनी संतापून आपला तिसरा डोळा उघडून त्याला जाळून टाकले. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. आणखी एक कथा आहे ढुंढा राक्षसीची. ढुंढा राक्षसीने ब्रह्मदेवापासून असा वर मिळवला होता की तिला देव, माणसे, पशुपक्षी कुणाकडूनही मरण येऊ नये. त्यामुळे ही राक्षसी लहान मुलांना शोधून मारू लागली. लोक ब्रह्मदेवाला शरण गेले तेव्हा देवाने सांगितले की शिवीगाळ केली तर ढुंढा मरेल आणि खरोखरच शिव्या दिल्यावर ढुंढा मेली. लोकांनी मोठी चिता रचून तिला जाळून टाकले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या विझलेल्या चितेवर पाणी ओतले व धुळवड साजरी केली. या सर्व कथांमधील सूत्र एकच आहे आणि ते म्हणजे दुष्ट प्रवृत्तींचा नाश. होळीच्या अग्नीत दुष्ट विचार, दुष्ट प्रवृत्ती जाळून टाकायला हव्यात. अलीकडे मात्र या उत्सवात दारू पिणे, शिवीगाळ, बिभत्स भाषा वापरणे, रंगांचे पाणी भरलेले फुगे फेकून मारणे असे प्रकार होऊ लागले आहेत. फाल्गुन महिन्याबरोबर वर्षाचे एक चक्र पुरे होते आणि चैत्र महिन्यापासून आपण पुन्हा नव्या वर्षाला सामोरे जातो. धन्यवाद.